तर मित्रांनो, आज आलोय आपण या पिंपळगाव जोगा धरणाच्या परिसरात. परिसरात येण्याचा उद्देश असा होता की आपण चाललो आज निमगिरी किल्ल्यावर. Nimgiri Killa माहिती असेल, जुन्नर तालुक्यातच आहे. तर आता आपण आलो या साईडने माळशेज घाटातून. माळशेज घाट क्रॉस करून हा पिंपळगाव जोगा धरणाचा परिसर हा इकडे दिसतो, हा हरिश्चंद्रगड. याचा आपण लास्ट टाइम व्हिडिओ केला होता. याच रस्त्याने आपण पुढे जाऊन पुढे खिरेश्वर गाव आहे, त्या गावात आपण गाड्या पार्क करून वर गेलो होतो. तो व्हिडिओ जर पाहिला नसेल तर मी या ठिकाणी वर लिंक देतोय, ती व्हिडिओ पहा. तो हरिश्चंद्रगडाचा व्हिडिओ आहे. आणि आता आपण पुढे जाऊन इकडे मडपारगाव असं गाव आहे, त्या गावातून 2 किलोमीटरवर, तर त्या गावातून पुढे बागडवाडी म्हणून असं एक 7 किलोमीटरवर गाव आहे. तर त्या गावातून पुढे गेल्यावर आपण किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचतो. पण हा जो परिसर आहे तो खरंच खूप पाहण्यासारखा आहे. एवढं छान वारं सुटलंय, वेळ 11ची तरी ऊन लागत नाहीये. म्हणजे तुम्ही या लाटा वगैरे पाहताय तुम्ही, म्हणजे एकदम थंड हवा आहे या ठिकाणी. धरणाचा परिसर पहा, खूप छान धरण आहे, खूप निसर्गरम्य आहे आणि खरंच पाहण्यासारखं आहे. एकदा तुम्ही कधी आलात माळशेज घाटात तर या ठिकाणी नक्की भेट द्या. हा पूर्ण मागे माळशेज घाटाचाच व्ह्यू आहे आणि माळशेज घाटाच्या शेजारीच एकदम हे पिंपळगाव जोगा धरण आहे. ठीक आहे, चला मग आता आपण निमगिरी किल्ल्याच्या दिशेने जाऊ. बा, हे निमगिरी गाव आणि निमगिरी गावाच्या बरोबरच शेजारी हा किल्ला. तर आता वेळ 11, 11:30 झालेत आता, आणि आता आपल्याला ट्रेकिंग करायचं आहे. फुल उन्हात आहे, ऑप्शन नाही आहे दुसरा. तर चला आता सुरुवात करू. सचिन भाऊ आहेत सोबत आणि आपण दोघेच आहेत आज. आज कोणी सोबत पण नाही आहेत आपल्या दुसरे मित्र. तर चला सुरुवात करायची. या ठिकाणावरून चालू होते किल्ल्याला सुरुवात. ही छोटी वाट आपल्याला किल्ल्याच्या दिशेला घेऊन जाते. ठिकाणी एक शाळा लागते, शाळेच्या बरोबर शेजारूनच छोटीशी पाऊल वाट आहे.
भरपूर दिवसांनी हे चिमणीचे घरटं पाहायला भेटले. विहिरीच्या वरच असं चिमण्या घरं बनवतात सुरक्षेच्या दृष्टीने. बरोबर. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेची लूट केली त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज माळशेज घाटाच्या खिंडी मार्गे निमगिरी किल्ल्यावरून पुढे जाऊन इकडे माणिकडोह धरण लागतं, असे खजाना घेऊन याच दिशेने गेले होते. ज्यावेळी खजाना लपवला गेला तो या डोहातच लपवला गेला इकडे. तेव्हापासून या डोहाला इकडे माणिकडोह असं नाव पडलं. असाच हा किल्ल्याचा थोडासा इतिहास आहे. थोडा टप्पा पार करून आल्यानंतर थोडासा दम लागलेला आहे, कारण ऊन भयंकर झालेलं आहे आणि त्याच्यामुळं पण जो रस्ता आहे तो थोडासा सावलीतून आहे बऱ्यापैकी, त्यामुळे थोडासा त्रास कमी होतोय, पण त्रास होतोच, साहजिक आहे. काय माहिती का, करवंदाचं झाड आहे, थोड्या दिवसात करवंद येणार आहे त्याला. फायनली आपण रस्त्यापर्यंत पोहोचलेलो आहे, प्रॉपर जो किल्ल्याचा रस्ता आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला बोर्ड दिसतोय, किल्ल्यावर जाण्यास हा एकमेवच मार्ग तुम्हाला आहे, याच्या व्यतिरिक्त अन्य कोणताही मार्ग तुम्हाला किल्ल्यावर घेऊन जात नाही. त्यामुळे सर्व ट्रेकर्स याच दिशेने किल्ल्यावर चढण करतात.
सूर्य बरोबर आमच्या माथ्यावर आहे आणि आम्ही ट्रेकिंगला सुरुवात केली. ॲक्च्युली ट्रेकिंगला एकतर सकाळची वेळ नाहीतर संध्याकाळची वेळ, या दोन्ही वेळींपैकी मी एक वेळ निवडू शकता, कारण अशा उन्हात आलं तर थकवा जाणवतोच, त्यासोबत तहान पण लागते. अजून आपल्याला थोडं वर जायचं. हळूहळू चालत राहिला तर थकवा असा काही जाणवत नाही. कोणत्याही ठिकाणी अतिउत्साह दाखवू नका, कारण ट्रेकिंगला जेव्हा तुम्ही जाता अतिउत्साहात अपघात होण्याची शक्यता असते. त्यासाठी तुम्ही प्रत्येक गोष्ट विचार करून करा काय जे करायचं. पहा मित्रांनो, फायनली आपण या ठिकाणी पोहोचलोय. या ठिकाणी थोडासा समतोल भाग आहे, सकल भाग आहे. तर इथे एक बोर्ड आहे पुढे या झाडावर इकडे. तर इकडे हा जो दिसतोय तो हनुमानगड आणि या साईडला जो दिसतोय पहा इकडे हा निमगिरीगड. म्हणजे दोन्हीकडे रस्ता वेगळीकडे जातो. या ठिकाणावरून तुम्हाला जर हनुमानगडाकडे जायचं तर डाव्या हाताला आणि जर निमगिरी किल्ल्यावर जायचं तर उजव्या हाताला. आपण आत्ता जो कव्हर केलेला अंतर आहे हे पहा, खालपासून आलो आपण, त्या झोपड्या दिसतात खाली, त्या ठिकाणावरून एवढं अंतर चालत आलो. येताना थोडासा त्रास झाला, पण ठीक आहे, तेवढा त्रास होणारच, साहजिक आहे. हे पहा, या ठिकाणी एक बोर्ड आहे, त्या बोर्डवर आपल्याला ॲरो दाखवलेले आहेत गडाचे. आणि हा जो खाली हा परिसर दिसतोय ती माळशेज घाटाची रांग आहे. ही पूर्ण जी ती माळशेज घाटाची रांग. आणि इकडे तो त्याच्या पलीकडे दिसतोय तो हरिश्चंद्रगड. आणि इथे खाली ही छोटी मोठी गावं तुम्हाला दिसतात. इकडं म्हणजे या ज्या भागात आता आपण उभे आहोत तो एकदम दोन्ही डोंगरांच्या मधला भाग आहे. त्याला एक प्रकारची खिंड बोलता येईल.
कारण या ठिकाणाहून दोन्ही साईडचे परिसर आपल्याला पाहायला भेटतो. आणि या ठिकाणी हे पहा, तिकडे जे ते माणिकडोह धरण आणि या डोंगर रांगेच्या पलीकडं जो छोटासा तुकडा दिसतो इथे, हे पहा, हा तुकडा दिसतोय हा छोटासा, तो हडसर किल्ला. आणि त्या डोंगरा जो पाण्याचा भाग आहे, ज्या धरणाचा भाग आहे, त्याच्या पलीकडचा जो दिसतोय तो चावंड किल्ला. हे किल्ले सर्व एका लाईन मध्येच आहेत सगळे. तुम्ही जर शिवनेरीपासून गेले तर शिवनेरीच्या पुढे निमगिरी येतो, शिवनेरीच्या पुढे हडसर किल्ला, Nimgiri Killa, तो चावंड किल्ला, चावंडच्याच शेजारी थोडं पुढे गेल्यावर जीवधन किल्ला, असे ही सर्व किल्ल्यांची रांगच या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटते. चला आपण आता निमगिरी किल्ल्यावर चाललोय पहिल्यांदा. हे पहा, फार छान वाटतंय, छान हवा सुटली एकदम. ठिकाणावर पायऱ्यांचा रस्ता चालू झालाय थोडासा. हे पहा, जे पायऱ्या दिसतात ते हनुमानगडाच्या पायऱ्या आहेत. आपण त्याच्या विरुद्ध साईडला निमगिरी पर्वतावर आहोत. हा खालून येणारा छोटा रस्ता. म्हणजे हे किल्ले एकदम शेजारीच आहेत. या पायऱ्या पण आहेत या ठिकाणी, खालनं दिसल्या नाहीत पण वरनं नक्की आहेत. या ज्या पायऱ्या आहेत बघा खाली, या पायऱ्यांची रचना अशी केली होती की ते खालून सहजासहजी दिसत नाही. आता आम्ही जरी वर आलो तरी आम्हालाही दिसल्या नाहीत त्या पायऱ्या. म्हणजे पायऱ्यांची रचनाच अशी कातळामध्ये या कोरलेल्या पायऱ्या आहेत, कोरून तयार केलेल्या पायऱ्या आहेत. त्यावेळी जरा विचार करून कामं करत होते. आत्ता आपण पाहिलं तर बाहेर शहरांमध्ये काम केलेलं असतानाच कधी कधी ते ढासळतं वगैरे. हे एकदम तुम्हाला भक्कम बांधकाम दिसून येतं. खालनं आलो.
छान वारं लागतंय. किल्ल्याच्या जवळपर्यंत आपण पोहोचलेलो आहे. थोडं चढून गेल्यानंतर कातळात कोरलेल्या पायऱ्या हेच या ठिकाणचं खास वैशिष्ट्य आहे, कारण ह्या पायऱ्या जवळूनही सहजासहजी दिसत नव्हत्या. पोहोचलेलो आहे आपण. सकल भाग या ठिकाणी पाहायला भेटतो. वरून जे दिसतंय ते माणिकडोह धरण. या ठिकाणी काहीतरी बांधकाम होतं, त्याचे अवशेष राहिलेले आहेत फक्त आता या ठिकाणी. जे दगड दिसतात त्यात अवशेषच हे एक पूर्णतः पाण्याच्या टाक्या आहेत या ठिकाणी. चांगल्यापैकी स्वच्छ पाणी वाटतं हे, पण वापर नसल्यामुळं थोडंसं शैवाल आलेलं आहे या ठिकाणी. 2-3 टाक्या आहेत. या ठिकाणी काम चालू आहे असं दिसतंय, कारण आत्ता आम्ही ज्यावेळी गड चढत होतो त्यावेळी येथील एक काका आम्हाला भेटले, एक आजोबा आम्हाला भेटले. त्यांनी आम्हाला सांगितलं की या किल्ल्यावर ज्या असणाऱ्या टाक्या आहेत त्याचं माती काढण्याचं काम चालू असतं या ठिकाणी. हे पहा, पावसाळ्यात या टाक्यांमध्ये स्वच्छ पाणी साठावं हे पहा, या ठिकाणी हे चांगला उपक्रम तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतोय. हे जुनं असे अवशेष तुम्हाला पाहायला भेटतात आहेत, ते साफ करून ठेवण्यात आलेले आहेत. या ठिकाणी आधी काहीतरी घर किंवा मंदिराचे असे अवशेष या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात. पण ज्या ठिकाणावरून आलो, ज्या खाली झोपड्या दिसतात त्या ठिकाणावरून आलो आपण. आणि हा जो रस्ता दिसतोय या कडेच्या रस्त्याने आपण माळशेज घाटावरून आलो. हे खरंच खूप पाहण्यासारखं आहे. डोंगरावरून दिसणारे हे अप्रतिम दृश्य तुम्ही पाहू शकता.